नमस्कार मित्रांनो, एकदा पुन्हा स्वागत आहे तुमचं KURESH SHAH motivational market information या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण रोजप्रमाणे आलेलो आहे महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध असं मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका इथे आणि आपण दर दिवशी या मार्केटचे काय भाव जातात हे आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे आणि याला आपला प्रतिसाद पण चांगला येत आहे. तर मित्रांनो, जास्तीत जास्त लाईक करत चला, आपल्या लाईकमुळं यूट्यूब हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रसार करतो. आणि मित्रांनो, नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब पण करत चला. तर मित्रांनो, बोलूया आजच्या भावाबद्दल. सध्या वाजलेले बघा आज 5 वाजलेले, आत्ताची तारीख 25 ऑगस्ट 2025. सध्या आपण लाईव्ह दाखवत आहे आपल्याला लाईव्ह काय मार्केट चालू आहे. तर बोलूया मित्रांनो भावाबद्दल. सध्या शिमलाचे जे भाव आहे आज 15 रुपयापर्यंत गेलेली आहे, 10 ते 15 रुपयापर्यंत शिमला मिरची गेलेली आहे. त्यानंतर दुसरी मिरची मित्रांनो पिकाडोर, पिकाडोरचे जे भाव आहे आज 8 ते 10 रुपयापर्यंत पिकाडोर मिरचीचे भाव राहिलेले आहे. त्यानंतर मित्रांनो बळीराम मिरची, बळीरामचे जे भाव आहे आज 12 रुपयापासून तर 15 रुपयापर्यंत बळीराम मिरची गेलेली आहे. आणि ज्वेलरी मिरची मित्रांनो, ज्वेलरीचे जे भाव आहे आज ते एक 14 रुपयापासून तर 15 रुपयापर्यंत भाव राहिलेले, 14 ते 15चे भाव आज ज्वेलरीचे आहे. त्यानंतर मित्रांनो आरमार मिरची, आरमारचे सध्याचे जे भाव आहे ते 22 ते 24 रुपयापर्यंत आरमार मिरची घेण्यात येते. त्यानंतर मित्रांनो वालचे जे भाव आहे आज ते 10 रुपयापर्यंत वाल घेण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो पोपटवालचे जे भाव आहे आज ते 26 रुपयापासून तर 32 रुपयापर्यंत पोपटवालचे भाव गेलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो गोबी एक 10 ते 15 रुपये आज गोबी गेलेली आहे मित्रांनो. त्यानंतर गवारचे थोडंसं भावात वाढ दिसते, एक 26 रुपयापासून 27 रुपयापर्यंत गवार गेलेले आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला डेली कमेंट राहतो एक पेन्सिल वालचा भोसले साहेबाचा, तर आज पेन्सिल वाल 30 रुपयापर्यंत पेन्सिल वाल गेलेले आहे. तर मित्रांनो आपल्याला आज आपण आवक दाखवत आहे, आज वरती सगळे आपण वरून शूट करत आहे, आज पूर्ण मार्केट दाखवत आहे. आणि सध्या आता बघितली असेल आपण आवक, तर आता बोलूया G4 मिरचीबद्दल. सध्या G4चे जे भाव चालू आहे ते 5 वाजेचे मित्रांनो 28 रुपयापासून 32 रुपयापर्यंत G4 shark 1 तलवार जी बारीक मिरची असते, जे या मार्केटची महत्त्वाची मिरची, इथून जी मिरची बाहेर जाते त्याचे भाव आज 28 रुपयापासून तर 32 रुपयापर्यंत भाव सध्या सुरू आहे. मित्रांनो खाली बनवून खाली व्हिडिओ काढता येत नाही, कारण काय झालेलं आहे मार्केटमध्ये आता सध्या पाऊस नसल्यामुळे फार ठसका उठतोय, त्यामुळे आपल्याला हा व्हिडिओ आता वरून शूट केलेला आहे आपण. तर मित्रांनो सध्याचे जे भाव आहे आता 28 ते 30 रुपये, 28 ते 32 रुपये G4चे भाव सुरू आहे. मालाच्या आवकनुसार 1-2 रुपयात वाढ किंवा घसरण पुन्हा जाणू शकते मित्रांनो. तर मित्रांनो असेच रोज भाव बघण्याकरता या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करत चला आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करत चला. उद्या पुन्हा भेटूया, जसे पण भाव ओपन होतात तसे आपल्याला भाव दाखवण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, चॅनलला शेअर सबस्क्राईब लाईक जरूर करा. धन्यवाद मित्रांनो.